श्री स्वामी समर्थ. कोणी करावी शाळिग्रामाची पूजा? शाळिग्रामबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शाळिग्राम पूजा ही अत्यंत नियमपूर्वक केली जाणारी पूजा आहे. शाळिग्राम ज्या घरात असतो ते घर तीर्थस्वरूप असते असं शास्त्र सांगते. जिथे शाळिग्रामाची नित्यपूजा केली जाते तिथे कायमस्वरूपी महालक्ष्मी वास्तव्यास असते. शाळिग्राम पूजा केल्यानं घरानं वर येतं, सर्व प्रकारची सुखशांती लाभते, कुलदैवत प्रसन्न राहते. पण पूजेचे काही नियम आहेत, त्या नियमानेच पूजा करायची असते, नाहीतर विपरीत परिणाम देखील बघायला मिळतात. विवाहित स्त्रियांनी शाळिग्राम पूजन करू नये. स्कंदपुराणात सांगितलं गेलं आहे की जी स्त्री पतिव्रता आहे, आपल्या पतीव्यतिरिक्त तिने परपुरुषाचा विचार देखील मनात आणला नाही, ती स्त्री शाळिग्राम पूजा करू शकते. आणि अविवाहित मुली तर नियमित शाळिग्राम पूजा करू शकतात, त्यांच्याबद्दल काहीच बोललं गेलं नाही. शाळिग्राम पूजा पावित्र्य बाळगून केली जाते. ज्या लोकांच्या घरी नॉनव्हेज बनत असेल आणि देवारा किचनमध्ये असेल त्यांनी शाळिग्राम स्थापित करू नये. पण ज्यांचा देवारा स्वतंत्र आहे त्यांनी आधी पूजन नैवेद्य करून मंदिराचा पडदा लावून मगच घरात मांसाहार करावा. हा मुद्दा इकडे यासाठी सांगितलेला गेला आहे, कारण बऱ्याच घरात नॉनव्हेज बनते पण त्यांना पूजेचीही आवड असते. त्यांनी नियमपूर्वक पडदा वगैरे लावून ठेवून मगच मांसाहार करावा. शाळिग्राम पूजेत हळद कुंकू अर्पण केलं जात नाही, त्यांना फक्त चंदन लावले जाते व नियमित रोज तुळशीपत्र अर्पण केलं जातं. त्यांना एका तामणात घेऊन रोज स्नान घालावे व ते पाणी स्वतः ग्रहण करावे व घरातही चरणामृत म्हणून द्यावं. शाळिग्राम हा स्वयंभू आहे, त्यामुळे त्याची प्राणप्रतिष्ठा करण्याची गरज पडत नाही. स्त्रियांनी मासिक अडचणीच्या काळात मंदिराला कपड्याचा पडदा लावावा व मंदिरावर सावली पडणार नाही याची काळजी घ्यावी. पुरुषांनीही दारू वगैरे पिऊन कधीच पूजा करू नये, पावित्र्य बाळगणे गरजेचे आहे. एकादशीला तुळशीपत्र तोडू नये. एकादशीसाठी एक दिवसाआधीच तुळशीपत्र तोडून ठेवावे. एकादशीला पूजेसाठी तुळशीची पानं तोडू नये, पाप लागते.
त्यामुळे दुसरीकडे म्हणजे पूजेच्या वृंदावनात सोडून दुसऱ्या कुंडीत तुळशीचं झाड लावावं, त्याची पूजा करू नये आणि त्यांची पाने तोडायची. शाळीग्राम देवाला रोज तूप साखरेचा तरी नैवेद्य दाखवावा. तर ही पद्धत आहे शाळीग्राम पूजेची. तर मैत्रिणींनो, ही माहिती कशी वाटली तुम्हाला? व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकल्याबद्दल त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.